Hindi Marathi City News.
नमस्कार, मी निवेदिका अश्लेषा अडसड. Hindi Marathi City News मध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग वळूया आजच्या ठळक घडामोडींकडे. यवतमाळमधील सिंगनिया नगरात राहणाऱ्या मुरलीधर नारायण निनगुरकर यांच्या घरी गौरी महालक्ष्मीचा उत्सव मोठ्या श्रद्धेने, आनंदात आणि उत्साहात साजरा होतो. गेल्या सत्तर वर्षांपासून ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. या परंपरेची सुरुवात सत्तर वर्षांपूर्वी स्वर्गीय श्रीमती कुसुमबाई नारायणराव निनगुरकर यांनी केली होती. तेव्हापासून मुरलीधर नारायण निनगुरकर, त्यांच्या पत्नी उषा, तसेच राजेश, मंगेश आणि मुलगी आरती उमेश कासार हे सर्वजण मिळून ही परंपरा तितक्याच श्रद्धेने आणि उत्साहाने पुढे चालवत आहेत. तीन दिवसांच्या या उत्सवादरम्यान सर्व नातेवाईक आणि मित्रमंडळी एकत्र येतात आणि हा आनंद द्विगुणित करतात.
नमस्कार, मी यांची मुलगी मुरलीधर निनगुरकर आणि उषा निनगुरकर. मी अ, नागपूरला असते आणि महालक्ष्मीचा सोहळा अ, दरवर्षी होतो, त्याचप्रमाणे यावर्षी पण झाला आहे, होतो आहे आणि दरवर्षी मी येते. हा सोहळा खूप आनंदाचा असतो, खूप उत्साहाचा असतो. अ, घरातील सर्व मेंबर या उत्साहात खूप आनंदाने सहभागी होतात. अ, याचं विशेष म्हणजे भोजन जे असतो महाप्रसाद, सोळा चटण्या, सोळा भाज्या याचा त्यांचा भोजनाचा मोठा थाट असतो आणि तो नैवेद्य करताना आम्हा सगळ्यांना खूप आनंद होतो. महालक्ष्मी माता आमच्यावर प्रसन्न होते, प्रसन्न होत आलेली आहे आणि निरंतर प्रसन्न होत राहणार. हा जो सोहळा आहे महालक्ष्मी मातेचा, पन्नास वर्ष झाली आणि निरंतर हा सोहळा सुरू राहणार आहे.
पन्नास पंचावन्न वर्ष झाले.
पंचावन्न वर्ष झाली आहेत आणि महालक्ष्मी मातेची कृपा अशीच आमच्यावर राहो अशी मी महालक्ष्मी मातेच्या चरणी खूप अ, निवेदन करते त्यांना.
गौरी महालक्ष्मी माझ्याकडं एकोणीसशे सत्तरपासून, एकोणीसशे सत्तर साली आमच्या आजोबांना हे प्रस्थ चालू करून दिलं माझ्या आईला, तेव्हापासून ते प्रस्थ सतत चालू आहे. हा उत्सव आता हा याच पिरियडमध्ये गौरी गणपतीचं ज्यावेळेस आगमन होते त्यावेळेची जी स्थापना होते, जशी आज यावर्षी अं, काल स्थापना झाली, आज इथं महाभोग, पूर्ण आहुती, आरती आज आहे, उद्या हे विसर्जन, तीन दिवसाचा हा कार्यक्रम राहतो गौरी गणपती. ते इथं फॅमिलीमधले सर्वच लोक, आतापर्यंत आमचं सर्व जॉईंट कुटुंब होतं, या चार वर्षाच्या आधीपर्यंत सर्व जॉईंट कुटुंब होतं. पूर्ण जॉईंट कुटुंबात माझ्या अठ्ठावीस मेंबर होते. आम्ही हां पाच सहा वर्ष झाले, आता सगळे आ- वेगवेगळे झाले, तरी पण आता फॅमिलीतले आणखी सर्वच लोक पूजेला हजर राहतात.
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वदा.
गौरी महालक्ष्मीचा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा होतो. तीन दिवसांच्या या सणामध्ये घरोघरी आनंदाचे वातावरण असते. महाराष्ट्राच्या लोकपरंपरेनुसार ज्येष्ठा गौरी म्हणजेच महालक्ष्मी आपल्या माहेरवाशीण म्हणून येतात अशी श्रद्धा आहे. त्यांचे आगमन म्हणजे जणू काही घरात समृद्धी आणि चैतन्य घेऊन येणे. या उत्सवासाठी घरोघरी जय्यत तयारी केली जाते. घराला आकर्षक फुलांनी, रांगोळ्यांनी आणि रोषणाईने सजवले जाते. गौरींच्या आगमनासाठी पारंपरिक वाटेवर लहान पावले काढली जातात, जी त्यांच्या आगमनाचे प्रतीक मानली जातात. अनेक घरांमध्ये गौरींचे मुखवटे तयार केले जातात आणि त्यांना नऊवारी साडी, पारंपरिक दागिने आणि आकर्षक फुलांनी सजवले जाते. ही मूर्ती केवळ पूजेचे साधन नसून ती घरातील सदस्यांप्रमाणेच प्रेम आणि आदराने सजवली जाते. गौरींच्या आगमनानंतर दुसऱ्या दिवशी विविध प्रकारच्या भाज्या आणि पारंपरिक पदार्थांचा नैवेद्य तयार केला जातो. हा नैवेद्य माहेरवाशीण म्हणून आलेल्या गौरींसाठी विशेष असतो. पुरणपोळी, लाडू, करंजा असे अनेक पदार्थ या दिवशी बनवले जातात. घरातल्या स्त्रिया मोठ्या उत्साहाने हे पदार्थ तयार करतात आणि संपूर्ण कुटुंबासोबत त्याचा आस्वाद घेतात. तिसऱ्या दिवशी गौरींना निरोप दिला जातो. उतरवणे किंवा विसर्जन असे याला म्हणतात. निरोप देताना पुढील वर्षी पुन्हा लवकर येण्याचे आवाहन केले जाते. हा क्षण काहीसा भावपूर्ण असतो, कारण तीन दिवसीय घरातील वातावरण चैतन्यमय करणाऱ्या या देवींना निरोप द्यायचा असतो. हा सण केवळ धार्मिक विधींचा भाग नसून तो कौटुंबिक एकोपा आणि आनंदाचा उत्सव आहे. गौरी महालक्ष्मीमुळे कुटुंब एकत्र येते, जुन्या आठवणींना उजाळा मिळतो आणि नवीन आठवणी तयार होतात. या सणामुळे संस्कृती, परंपरा आणि नात्यांचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित होते.
Hindi Marathi City News.